maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड येथील मोशी या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी शेती उपयोगी साहित्याचं प्रदर्शन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या शेतकरी वर्गाने आपल्या शेती उपयोगी साहित्य पाहण्यासाठी तसेच खरेदी करण्यासाठी गर्दी केलेली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे महाराष्ट्र एटीन न्यूजचे संपादक देवा भालके यांनी. पाहूया विस्तृतपणे.
तुम्ही आता इथं या ठिकाणी भेट दिली आहे तुम्हाला, आता तुम्ही शेतकरी म्हणून इथं शेती करता तुम्ही, तर तुम्हाला असं वेगळं काय काय इथं हे वाटतं?
शेतीचं शेती करता शेती कर बरंच काय वेगळं बघण्यासारखं म्हणजे घेण्यासारखं.
माहीत पूर्वीच आपण जर बघितलं तर फक्त बैलांनी शेती केल्या जायची, पण आता जर आपण बघितलं तर अत्याधुनिक जग आहे.
हां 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 आता आता हां हां.
तर तुम्हाला असं कुठल्या कुठल्या गोष्टी ज्या आवडल्या त्या आता तुम्ही इथं अनुभवल्या?
हे ऊसातले ना रोटर करणे व माती लावणे व हातानं कोळपणे, टोकन पद्धतीनं ला लावण करणे, कांद्याचं बी पेरणे, पेरणी यंत्र, टोकन पद्धत, सिंगल टोकन पद्धत ती बघितली. छोटे ट्रॅक्टर बघितले, मोटरी.
छोट्या शेतकऱ्यांसाठी काय काय इथं उपयोगीचे साधन आहेत छोट्या शेतकऱ्यांसाठी?
छोट्या शेतकऱ्यासाठी बार बारके यंत्र, हातानं ढकलायची यंत्रणा, फवारणी, बारके बारके बरेच घेण्यासारखे.
काय काय तुम्ही या प्रदर्शनामध्ये बघितले आणि कसं वाटतं तुम्हाला इथे येऊन?
एकदम छान वाटलं सर. आम्ही लातूरवरून आलो होतं. जसं आम्ही चौघाचा ग्रुप आहे, लातूर जिल्ह्यामधून औसा तालुका म्हणून गाव आहे, तिथून आलो सकाळी. आल्यानंतर आम्ही इथं सगळं गोष्टी बघितल्या. प्रथमतः तर आम्ही शेतीविषयक जास्त बघण्याचा प्रयत्न केला. त्याची शेतीचे औषधं म्हणा, त्याच्यामध्ये ट्रॅक्टरचे काही पार्ट म्हणा, स्पेअर पार्ट म्हणा, स्प्रे पंपचे, अशा बऱ्याचशा गोष्टी बघण्यात आल्या. आम्हाला एक चांगला आनंद वाटला याच्यातून की बाबा आपल्यासाठी हे फायद्याचं आहे आणि येणाऱ्या काळात चांगलं बेनिफिट होणार आहे. अशा गोष्टी बघत बघत आतापर्यंत आलो. अजून आमचं पन्नास टक्के बघायचं राहिलेलं आहे अजून. तर आम्ही आता त्याच का कार्यक्रमात आहोत.
कृषी प्रदर्शनामध्ये मागचे जवळपास दहा ते बारा वर्ष आपण याच्यामध्ये सहभागी आहोत आणि Rise and Shine Biotech Private Limited he G company आहे, या ठिकाणी आपण ऊती संवर्धनाने केळीची रोपी रोपांची निर्मिती करतो. त्याचबरोबर फुलशेती आणि नर्सरी रोपांची उपलब्धता आपल्याकडं कायम असते. एक्झिबिशनमध्ये किंवा प्रदर्शनामध्ये आपल्या ह्या व्हरायटीचा आम्ही कसं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येईल यासाठी आम्ही कायम नेहमी अग्रेसर असतो. रोपांचा पुरवठा आणि त्याबद्दलची तांत्रिक माहिती ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे आणि शेतकऱ्याचं उत्पन्न कसं वाढवता येईल या संदर्भामध्ये त्यांना मार्गदर्शन करणे हे मेन आपलं काम असून राईज अँड शाईन या क्षेत्रामध्ये मागचे पंचवीस वर्ष काम करते.
सध्या आपण आहोत मोशी भागामध्ये. या मोशी भागामध्ये प्रत्येक वर्षी कृषी प्रदर्शन भरलं जातं आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर महाराष्ट्रातून शेकडो नव्हे तर हजारो शेतकरी जे आहेत ते या कृषी प्रदर्शनाला भेट देत असतात. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यच नव्हे तर इतर राज्यातून सुद्धा व्यावसायिक हे सहभाग घेत असतात. आपल्या आपल्या या ठिकाणी आपल्याशी बातचीत करण्यासाठी व्यावसायिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आप कहाँ से आए हो और क्या आप ये
ये सर मैं हिमाचल से आया हूँ और ये गवर्नमेंट का एक्चुअली किसानों के ऊपर फोकस भी है और चा, चाहते कि बहुत अच्छा करे। तो पहले से हम लोग पुरानी खेती, ट्रेडिशनल खेती करते थे, लेकिन अब लगा कि नहीं कुछ नया किया जाए, कैसे अच्छा से अच्छा ग्रो किया जाए। तो हम लोग उस सेक्टर में एक यूवी अल्ट्रावायलेट प्रोडक्ट लाया, जो ये सूरज की किरणों से बचाव, कीटनाशक से बचाव और ओला ये ओस गिरते हैं ना, पाला जो कहते हैं ठंडे के दिन, उससे बचाव के लिए हम लोगों ने ये लाया है यूवी फैब्रिक। ये क्रॉप कवर होते हैं, जैसे फसलों के ऊपर धूप से बचाव के लिए डाला जाता है सर।
कौन से कौन सी फसल के ऊपर ये दर?
ये जैसे केले का थम के ऊपर ये करते हैं, जैसे ये हमारा केले का थम का ये है। फिर ये हमारा जैसे फसल मिर्चा हो गए, अनार का पूरा जो हो गया, कि आम का हो गया, छोटा छोटा क्रॉप कवर आते हैं, वो सब को बचाव के लिए करते हैं। जो मतलब धूप से, धूप और ये ठंड से जिनको दिक्कत थोड़ी ज़्यादा से हो, उसके लिए हम लोग उपयोग होती है।
अच्छा, और बारिश का कुछ इसमें ये नहीं?
ये नहीं, बारिश का ये चार सीजन आप आराम से इस्तेमाल कर सकते हो आप इसे। मतलब
बारिश में अगर ये फसल के ऊपर डाला तो जो बारिश का जो पानी है, पानी
नहीं उस नहीं, उससे ख़राब नहीं, बारिश और धूप से ख़राब नहीं। हाँ, आंधी आ गई हो तो उसमें तो अलग बात है, बट ऐसे ख़राब नहीं होती। चार सीजन आराम से चलती है सर। या
अभी तक कितने जो किसान है जिन्होंने आपके यहाँ पे विजिट की है, ऐसे कितने किसान हैं?
किसानों ने मैक्सिमम यहाँ पे छत्तीसगढ़ से भी लोग यहाँ पे आए हैं सर। अच्छा लगा सबको, जा, जानकारी मिली, बहुत से जागरूक ये है क्या प्रोडक्ट, बहुत लोग जानते भी थे, उपयोग भी किया था, आगे बेहतर करना चाहते हैं।
निश्चितच आपण बघतोय की महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत त्यांनी हजारोच्या प्रमाणे या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि महाराष्ट्रातले जे शेतकरी आहेत ते प्रगतशील शेतकरी म्हणून ओळखले जातात आणि ते काहीतरी नवीन करण्याचं जे आहे ते उमंग त्यांच्यामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि त्यांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत ते निश्चितच काहीतरी करू इच्छितात असं त्यांच्याकडून आपल्याला ऐकण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र साठी देवा वालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.